नमस्कार मित्रांनो, tech marathi या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी रिव्ह्यू करणार आहे Samsung Galaxy M twenty या मोबाईलचा. हा जो मोबाईल आहे Samsung ने एक बजेट सेगमेंटमध्ये लॉन्च केला आहे आणि हा एक चांगल्या प्रकारचा फोन जो आहे तो आता सांगण्यात येत आहे Samsungकडनं. मात्र आज आपण याच्या संपूर्ण डिटेल बघणार आहोत, याचा रिव्ह्यू मी तुम्हाला देणार आहे की खरोखर हा तुम्ही मोबाईल घ्यायला पाहिजेत किंवा नाही, कारण मी याला मागच्या एक महिन्यापासून किंवा यूज करतोय आणि त्याच्यानंतर याचा रिव्ह्यू जो आहे तो आता आपण या ठिकाणी देणार आहोत. तर मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण मी तुमच्यासाठी असेच टेक्निकल व्हिडिओ आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर मित्रांनो, सर्वात अगोदर बोलूया याच्या डिझाईनबद्दल. मित्रांनो, जर तुम्हाला एक स्टायलिश फोन घ्यायचा असेल, कूल लुकिंग फोन घ्यायचा असेल तर याची डिझाईन जी आहे ती अतिशय बेस्ट आपल्याला बघायला मिळते. अतिशय चांगल्या प्रीमियम क्वालिटीची डिझाईन आपल्याला तुमच्या हातामध्ये याचा फील येईल आणि तुम्ही जेव्हा हातात घेल घ्याल हा फोन तेव्हा अतिशय चांगल्या प्रकारचा तुम्हाला फोन वाटेल, कारण याचा जो मागचा जो साईड आहे ती देखील तुम्हाला असा ग्लास बॅक फिनिश सारखे वाटेल, मात्र हा ग्लास नाही आहे तरी देखील याचा प्रीमियम लुक मिळतो. आणि समोरची जी स्क्रीन आहे ती देखील आपल्याला इथे ड्रॉप नॉच जे आहे सध्या ट्रेंडिंगवरती चालू असलेला तो ड्रॉप नॉच मिळतो. याचा डिस्प्ले जो आहे तो चांगल्या प्रकारचा आहे, ॲमोलेड डिस्प्ले नाही, कारण Samsungच्या अनेक फोनमध्ये आपल्याला ॲमोलेड डिस्प्ले बघायला मिळतो, मात्र याच्यामध्ये ॲमोलेड डिस्प्ले जो आहे तो दिलेला नाही. याच्यामध्ये फुल एच डी प्लस रिझॉल्युशनवाला डिस्प्ले आहे आणि जे याची नॉच आहे ती देखील अतिशय छोटी आहे, त्यामुळे जर तुम्ही व्हिडिओ वगैरे बघणार असाल तर त्याच्यासाठी हा फोन मस्त आहे. चांगल्या प्रकारची क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनचे आणि हा जो लुक आहे याचा याच्यामध्ये बघायला मिळेल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आपला आता फोन घेतो तेव्हा कॅमेरा जो आहे तो नेहमीच चांगला प्रकारचा बघत असतो. तर याच्यामध्ये जो कॅमेरा देण्यात आलेला आहे बॅकला ड्युअल कॅमेरा आहे आणि तो आहे तेरा प्लस पाच मेगापिक्सलचा. याचे फोटो सॅम्पल जे आहे ते ॲव्हरेज येतात. जर तुम्ही चांगल्या लाइटिंग कंडिशनमध्ये जर का फोटो काढणार असाल तर एक चांगल्या प्रकारच्या डिटेलिंग वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. मात्र रात्रीच्या वेळेस जर तुम्ही फोटो काढत असाल तर अतिशय बेकार फोटो येतील. मी तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतोय, मागच्या माझ्या तीस दिवसाचा चांगले फोटो तुम्हाला बघायला मिळणार नाही. नाईटला तरी अजिबात चांगले फोटो बघायला मिळत नाही. याचा फ्रंटचा जो कॅमेरा आहे तो आहे आठ मेगापिक्सलचा आणि एक ॲव्हरेज आपल्याला जे आहे तर बघायला मिळतं इथं. याचे जे सेल्फी वगैरे आहेत मी या ठिकाणी ॲड केलेले आहे, तुम्ही या स्क्रीनवरती बघू शकता. याचे काही सॅम्पल्स मी तुम्हाला देतोय बॅक कॅमेराचे आणि जे आहेत फ्रंट कॅमेऱ्याचे देखील देतोय. तर एक ॲव्हरेज कॅमेरा तुम्ही याला पकडू शकता. चांगल्या प्रकारचा कॅमेरा अजिबात म्हणता येणार नाही. ॲव्हरेज दहापैकी जर म्हणायचं झालं तर सहा सात ॲव्हरेजमध्ये तुम्हाला याचा पॉईंट जे आहेत आपण देऊ शकतो, कारण अतिशय काही विशेष सेन्सर याच्यामध्ये वापरण्यात आलेले नाही आहेत. समोरचा जो कॅमेरा आहे आठ मेगापिक्सलचा F two point O zero अपर्चरवर आपल्याला क्लि फोटोज क्लिक करायला बघायला मिळतात, त्यामुळं ॲव्हरेज कॅमेरा आहे. जर तुम्हाला सेल्फी सेंट्रिक फोन घ्यायचा असेल, अतिशय बेस्ट क्वालिटीच्या सेल्फी काढायच्या असतील तर त्याच्यासाठी सुद्धा हा फोन नाही आहे.
मित्रांनो, मोबाईल कितीही चांगला घेतला तरी त्याचं जे आहे ते परफॉर्मन्स अतिशय या ठिकाणी मॅटर करतो, कारण जर तुमचा मोबाईलचा परफॉर्मन्स चांगला नसेल तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बेकार होऊन जातात. आणि त्याच्यामुळेच याच्यामध्ये जे आहेत Samsung एक्झॉनॉस एकोणसत्तर झिरो चार हे प्रोसेसर वापरण्यात आलेलं आहे. हे नवीन प्रोसेसर आहे, Samsung ने आत्ता आत्ताच याला लॉन्च केलेला आहे. आणि हे ॲव्हरेज जे आहे तुम्हाला स्नॅपड्रॅगनचं सिक्स थर्टी टू वगैरे जे आहेत याच्या ॲव्हरेज याच्यापेक्षाही बिलो जे आहेत तुम्हाला याचा परफॉर्मन्स बघायला मिळतो. म्हणजेच जो आहे आपला रेडमीचा नोट फाईव्ह प्रो जो आहे त्याच्यामध्ये जे प्रोसेसर आहे त्याच्या लेवलचं हे ॲव्हरेजमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि याचं जे आहे तर वन पॉईंट एट गिगा हर्ट्सवरती हे क्लॉक होतं, त्यामुळे याचा परफॉर्मन्स जो आहे तो चांगला नाही. जर तुम्हाला खेळायचे असतील गेमिंग वगैरे तर त्याच्यासाठी आपण त्याच्यानंतर बोलूयाच गेमिंगवरती. मात्र याचा जो परफॉर्मन्स आहे ॲव्हरेज आहे आणि हा आपल्याला दोन व्हेरियंटमध्ये बघायला मिळतो, तीन जी बी बत्तीस जी बी व्हेरियंटमध्ये आणि चार जी बी चौसष्ट जी बी व्हेरियंटमध्ये. जर का तुम्ही Samsung चे फॅन असालच आणि घ्यायचाच जर असेल तर तुम्हाला चार जी बी चौसष्ट जी बी हाच स्टोरेज घ्या, कारण तीन जी बी बत्तीस जी बी अतिशय तुम्हाला अजिबात व्हॅल्यू फॉर मनी हा परवडणार नाही. त्यामुळं परफॉर्मन्सच्या बाबतीत जे आहे ते या प्राईसमध्ये तरी आता तरी याच्यामध्ये Samsung ने थोडं तरी थोडं याच्यापेक्षा बेटर प्रोसेसर Samsung देऊ शकला असता या किमतीमध्ये, कारण हे ही जी किंमत आहे तेरा हजार आणि अकरा हजार या किमतीमध्ये इतर जे फोन आहेत ते तुम्हाला अशा प्रकारचे चांगले स्पेसिफिकेशन देतात, किमान हार्डवेअर ते तुम्हाला चांगल्या पद्धतीचं मिळतं. त्यामुळे हार्डवेअर जे आहेत याचं जे आहे सॉफ्टवेअर याच्यामध्ये जे आहे ते ॲव्हरेज आहे, बिलो ॲव्हरेज तरी म्हटलं तरी याच्यामध्ये काही फरक एवढा पडणार नाही, कारण गेमिंगचा वगैरे परफॉर्मन्स तुम्हाला जर बघायचा असेल, मी समोर याच्याबद्दल बोलणारच आहे. अतिशय तुम्ही हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, एक मोबाईल जर आपण घेत असतो याच्यामध्ये स्टोअर करत असतो अनेक फायली, आपले फोटोज, प्रायव्हेट गोष्टी आणि त्यामुळे आपला इम्पॉर्टंट असतो फोन, अतिशय महत्त्वाचं असतं सिक्युअर्ड असणं. सिक्युरिटीच्या बाबतीत यामध्ये आपल्याला देण्यात आलेलं फिंगरप्रिंट सेन्सर, जे की अगोदर अपडेटच्या अगोदर थोडं स्लो होतं, मात्र आता थोडेफार फिक्स केल्यात आलेलं आहे. तुम्हाला एक ॲव्हरेज चांगल्या प्रकारचं फिंगरप्रिंट सेन्सर आपल्याला बघायला मिळतं. चांगला एक्सपिरियन्स मला तरी आतापर्यंत आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही पॅटर्न लॉक जरी ठेवू शकता, सोबतच तुम्हाला याच्यामध्ये एक फीचर बघायला मिळतं जे सध्या ट्रेंडिंगवरती आहे, अनेक फोनमध्ये आपल्याला बघायला मिळतं, ते म्हणजे फेस अनलॉक. फेस अनलॉक याचा कसा आहे, सर्वात बेकार आहे आतापर्यंत. त्याचा सर्वात फास्ट अनलॉक हा उघडतो, मात्र कशावरती उघडतो मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या दुसरा एक फोटो जरी या साईडला ठेवला आणि फोटोवरती जरी त्याला ओपन करायचं ठरवलं तरी हा दहा पैकी नऊ वेळा ओपन होतो तुमचा फोटो बघून, म्हणजे सर्वात जास्त फास्ट ओपन होणारा हा फिंगरप्रिंट आहे. मात्र कशाच्या बाबतीत, तुमच्या फोटोला पाहून, म्हणजेच हा सिक्युरिटीच्या बाबतीत याचा फेस जर अनलॉक जर तुम्ही यूज करणार असाल तर अजिबात करू नका, कारण फेस अनलॉकच्या बाबतीत हा सर्वात अनसिक्युअर्ड फोन आतापर्यंत तरी मला बघायला मिळालेला आहे. मी अनेक फोन बघितले, Samsung चे असतील किंवा दुसरे असतील, मात्र याच्यामध्ये जो फेस अनलॉक देण्यात आलेला आहे तो पूर्णपणे तुमच्या कॅमेरावरती बेस आहे आणि याच्यामध्ये तुम्ही ऑटोमॅटिकली जर तुम्ही एक डोळा लावलेला असेल किंवा तुमचा तुम्ही झोपलेले असाल तरी देखील हा तुमचा फोन अनलॉक करून टाकतो. त्यामुळे Samsung ने याच्या बाबतीत तर विचार केला पाहिजे आणि हा जर तुम्हाला अशा प्रकारची सिक्युरिटी जर द्यायची असेल तर नक्कीच हा अतिशय बॅड पॉईंट आहे या फोनचा. तुम्ही फिंगरप्रिंट वगैरे लावून अतिशय सिक्युअर्ड याला ठेवलं पाहिजे, हे एक महत्त्वाचं तुमच्यासाठी आहे सिक्युरिटीच्या बाबतीत. मित्रांनो, बोलूया त्याच्या गेमिंग परफॉर्मन्सबद्दल. मागच्या काही दिवसापासून याच्यामध्ये मी पबजी आहेत, ॲशफाल्ट एट आहे, ते जे गेम होते ते खेळत होतो आणि माझा जो जो एक्सपिरियन्स राहिलेला, कारण याचा जो परफॉर्मन्स आहे याच्यामध्ये जे यूज करण्यात आलेलं आहे त्याच्याम त्याच्यानुसार याचा जो परफॉर्मन्स मला तरी बघायला मिळाला तो असा होता की एक मिक्स परफॉर्मन्स आपण म्हणू शकतो. कारण हे जे प्रोसेसर यूज करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये Samsungचं, ते खूप हीट करतं. जर तुम्ही पबजी खेळत असाल कंटिन्युअसली तर तुमच्यासाठी हा फोन नाही, कारण जेव्हा आपण पबजी कंटिन्युअसली मी तरी एक जेमतेम अर्ध्या एक तासासाठी जेव्हा गेम खेळला तेव्हा खूप हीट झाला हा मागचा फोन पा पार्ट आणि काही वेळेस जो आहे पबजी एवढा लॅग करत होता की तुम्ही याच्यामध्ये जे आता अतिशय चांगल्या प्रकारचा एक्सपिरियन्स जर तुम्हाला घ्यायचा असेल, पबजी तुम्ही खेळत असाल किंवा कुठलाही ऑनलाईन गेम जर तुम्ही खेळत असाल, एक दीड दोन तासासाठी जर तुम्हाला खेळायचा असेल गेम तर नक्कीच हा फोन अनेक ठिकाणी जो आहे तो लॅग करेल आणि अनेक ठिकाणी तुमचा फोन जो आहे तो स्टॉप झाल्यासारखा एक्सपिरियन्स तुम्हाला येईल. मी ॲज अ एक्सपिरियन्स घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं अनेक वेळा जो आहे फोन लॅग करतो. त्यामुळं जे Samsungचे जे अगोदरपासून असलेला एक प्रॉब्लेम आहे की Samsungचे फोन जे आहेत वेळोवेळी हॅ हँग होतात, अनेक ॲप्लिकेशनमध्ये हँग होतात व्हायला बघता बघायला मिळतात आपल्याला. तर तो जो प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे अजून देखील Samsung जे आहेत फिक्स करू शकलेले नाही आहे. अपडेट नंतर जे आहे तर काही थोड्याफार इम्प्रूव्हमेंट झाल्या, मात्र एवढ्या इम्प्रूव्हमेंट बघायला अजिबात मिळालेला नाही मित्रांनो. मित्रांनो, आपण या मोबाईलबद्दल आता सर्व गोष्टी जाणून घेतल्या, मात्र त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे बिल्ड क्वालिटी. हा नेमका फोन टफ किती का आहे, रफ अँड टफ आहे का यूज करण्यासाठी. तर हा जो फोन आहे याचा जो ग्लास आहे, समोरची स्क्रीन जी आहे ती थोडी अशी समोर वरती आलेली आहे आणि त्याच्यामुळं जर तुम्ही याला जर यूज करत असाल तर नक्कीच तुम्ही कवर यूज केलं पाहिजे, कारण अनेक वेळा जर हा फोन पडला तर याच्या ग्लासवरतीच पडण्याचे चान्सेस आहे आणि त्याच्यामुळं हा फोन जो आहे लवकर क्रॅक होऊ शकतो. याच्या बॅक साईडला मी जो यूज करतोय अनेक वेळा यूज केल्यानंतर थोडेफार स्क्रॅचेस जे आहेत ते पडलेले आहेत, याच्याबद्दल काही शंका नाही, कारण हे जे मागचं जे पॅनल आहे ते काही गोरिला ग्लास वगैरे कुठलाही बसवण्यात आलेला नाहीये आणि समोरचा जो ग्लास आहे तो थोडा वरती आलेला असल्यामुळे तुम्ही एक जर चांगल्या प्रकारचा ग्लास देखील याच्यावर यूज करा. जर तुम्हाला हा मोबाईल चांगला एखाद्या वर्षासाठी यूज करायचा असेल तर नक्कीच प्रोटेक्शनच्या बाबतीत त्याचा यूज केला पाहिजे. मी अनेक ठिकाणचे जे आहेत रिव्ह्यू बघल बघितले याच्याबद्दलचे, तर अतिशय असा रफ अँड टफ वगैरे हा फोन काही नाही, मात्र ॲव्हरेज आहे, बिल्ड क्वालिटी चांगल्या प्रकारच्या हातात फील आपल्याला येतो. तरी देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने यूज करायचा असेल तर ग्लास यूज करा आणि मागच्या साईडला जे आहे त्याच्या कवर नक्कीच तुम्ही यूज करा. तर मित्रांनो, हा फोन जो आहे नेमका कोणासाठी बनलेला आहे, कोण या असा युजर आहे जे फोन हा घेऊ शकतो, त्याला हा घ्यायला परवडेल फोन. तर समजा तुम्ही एक नॉर्मल युजर असाल, तुम्हाला इतरही अनेक कामं असतात आणि त्याच्यातला वेळ काढून तुम्ही काही व्हॉट्सअप वगैरे फेसबुक हे यूज करता आणि दिवसभरात तुम्हाला व्यतिरिक्त कामाव्यतिरिक्त तुम्हाला काही गेम खेळायचे नसतील, समजा तुम्हाला व्हॉट्सअप, फेसबुक या गोष्टी थोडाफार फोटोज वगैरे काढायचे असतील तर तुमच्यासाठी हा फोन बेस्ट होऊ शकतो. कारण याची जी बॅटरी आहे ती आहे पाच हजार एम एचची आणि तुम्हाला दिवसभर चांगल्या पद्धतीने जाईल. जर तुम्ही अतिशय कमी काम करत असाल तर दोन दिवस ही बॅटरी पुरून जाईल. बॅटरीच्या बाबतीत चांगला आहे फोन, कारण फास्ट चार्जिंग सुद्धा देण्यात आलेले, पंधरा वॉटचं चार्जर सुद्धा याच्यासोबत मिळतं. त्यामुळं डेली युजर जर तुम्ही असाल, नॉर्मल युजर, तर तुम्हाला हा फोन घ्यायला परवडेल. मात्र जर तुम्ही गेमर असाल, म्हणजे तुम्ही गेम खेळता दिवसातून दोन चार घंटे तुम्हाला जर गेम खेळायची सवय असेल तर गेम अजिबात खेळू नका. गेमसाठी हा फोन बनलेलाच नाही जेमतेम, कारण साधे साधे गेम तुम्ही खेळू खेळू शकता. मात्र हाय ग्राफिक्सवाले जे गेम आहे चांगल्या पद्धतीचे क्वालिटीवर जर का तुम्हाला खेळायचे असेल तर हा फोन गरम होतो आणि त्याच्यामुळे याचं प्रोसेसर जे आहे ते प्रोसेसिंग हळू करतं आणि म्हणूनच हा फोन जो आहे अनेक वेळा लॅग करताना आपल्याला बघायला मिळतो जर तुम्ही गेम वगैरे खेळत असाल तर. त्यामुळे हा फोन तुमच्यासाठी बनलेला आहे जर तुम्ही एक नॉर्मल युजर असाल. मात्र जर तुम्हाला एक चांगला फोन घ्यायचा असेल तर अनेक चॉईस आहे. तुम्ही रेडमीचा सिक्स घेऊ, रेडमी सिक्स प्रो हा घेऊ शकता किंवा आता redmi note seven pro आलेला आहे तो देखील तुम्ही घेऊ शकता. थोडेफार पैसे जर का तुम्ही ॲड करू शकत असाल तर तो देखील अतिशय बेस्ट फोन सध्याच्या कंडिशनला आहे. त्यामुळं हा याचा ओव्हरऑल रिव्ह्यू होता. जर कॅमेऱ्यासाठी घेणार असाल, एक रिवाइंड करूयात कोणते कोणते पॉईंट याच्याबद्दल आहे. कॅमेरा जो आहे तो ॲव्हरेज आहे. लुक जर तुम्हाला बघायचं मिळाला असेल, लुक बाबतीत जर तुम्ही बोलणार असाल तर अतिशय स्टायलिश लुकिंग आहे, अतिशय बेस्ट आहे आणि एक कॉम्पॅक्ट फोन तुमच्या हातात बघायला मिळतो. लुकच्या बाबतीत अतिशय बेस्ट फोन आहे जर लुकमध्ये जर तुम्हाला स्टायलिश दाखवायचं असेल तर. मात्र कॅमेरा जो आहे तो ॲव्हरेज कॅमेरा आहे. बिल्ड क्वालिटी जी आहे ती देखील ॲव्हरेज आहे आणि जे जर वरती आलेलं आहे याचा ग्लास वगैरे तर त्यासाठी तुम्हाला कवर्ड वगैरे तर यूज करावंच लागेल, त्याच्या बाबतीत अजिबात शंका नाही. गेमिंगच्या बाबतीत अतिशय चांगला नाही, का तुम्ही ॲव्हरेज थोडे थोडे गेम वगैरे खेळू शकता. गेमिंगच्या बाबतीत देखील एवढा प्रोसेसर याचा भारी नाही आहे. याच्या बॅटरीच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर अतिशय चांगला आहे. बॅटरी याची खूप चांगली तुम्हाला टिकेल खूप वेळासाठी, कारण पाच हजार एम एचची बॅटरी आहे आणि हा जो आहे तर दीड दोन तासात पूर्ण चार्ज आपल्याला बघायला मिळतो, पूर्ण चार्ज तुमचा फोन होऊन जाईल. त्यामुळे हे सर्व पॉईंट याच्यामध्ये मी कव्हर केलेले आहे. याच्यावर व्यतिरिक्त जो देखील तुमचे काही जर का प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, नक्कीच त्या प्रश्नांचे देखील मी तुम्हाला उत्तर देईल. आणि अशाच प्रकारचे क्वालिटी व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण मी तुमच्यासाठी असेच टेक्निकल व्हिडिओ मराठी भाषेतून घेऊन येत असतो. धन्यवाद.